धुळे साक्री रोडवरील सेवा सुपर स्पेशलिस्ट ब्युरो टॉम व क्रिटिकल केअर सेंटर येथे डॉक्टर पियुष वसईकरांच्या आर्थ्रोस्कॉपिक व कृत्रिम सांधेरोपण विभागाचा शुभारंभ. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील साक्री रोड मिशन कंपाऊंड येथील सेवा सुपर स्पेशलिस्ट व क्रिटिकल केअर सेंटर येथे आज दिनांक 2 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता MBBS MS orthopaedic व डॉक्टर पियुष वसईकर यांनी धुळेकर नागरिक रुग्णांसाठी रुग्णांच्या सेवेसाठी ते आजपासून कार्यरत झाले असून दवाखान्याचा शुभारंभ आज डॉक्टर रवी वानखेडकर व डॉक्टर कृष्णा बापू सैंदाने, उद्योजक किशोरप्पा पाटील, सेवा हॉस्पिटलचे chairman Rajesh Agarwal, doctor Kunal Mehta, doctor Prashant M Patil, doctor Prashant G Patil, doctor Shrikant Bamne, doctor Abhijit More, doctor Yatin Wagh, doctor N V Dravid, doctor Mridula Dravid, doctor Mahesh Muta, doctor Piyush Vasaikar, doctor Suresh Vasaikar, doctor Maya Vasaikar, Bharti Vasaikar आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित सदर या आर्थ्रोस्कोपी व कृत्रिम सांधेरोपण विभाग शुभारंभ करण्यात आला. ज्यात प्रामुख्याने या ठिकाणी डॉक्टर पियुष वसईकर हे डॉक्टर सुरेश वसईकर यांचे सुपुत्र असून त्यांनी देखील वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून वैद्यकीय क्षेत्रात पदार्पण केले आहे. तर डॉक्टर पियुष वसईकर हे एक अनुभवी व तज्ज्ञ आर्थ्रोस्कोपिक व कृत्रिम सांधेरोपण सर्जन असून डॉक्टर पियुष वसईकर यांनी 2021 साली पुणे येथे MS orthopaedics degree प्राप्त केली. ऑर्थोपेडिक सर्जरी, कृत्रिम सांधेरोपण सर्जरीसाठी बार्सिलोना, स्पेन व अहमदाबाद येथून आधुनिक शस्त्रक्रियेचे प्रशिक्षण त्यांनी घेतले असून आता आजपासून धुळेकर, धुळे जिल्ह्यातील नागरिकांसाठी ते कार्यरत झाले असून दुर्बिणाद्वारे खांदा, गुडघ्यांची शस्त्रक्रिया देखील केली जाणार असून अतिशय कमी दरात सर्व योजनांचा सुविधा देखील उपलब्ध असल्याचे डॉक्टर पियुष वसईकर यांनी सांगितले. तर यासह गुडघ्याला इजा होणे, चालताना गुडघ्यात सतत दुखणे, जिना चढताना उतरताना पाय लपकणे, खेळताना गुडघ्याला व खांद्याला गंभीर दुखापत होणे, चालताना वापरताना गुडघा अचानक लॉक होणे आदींवर कृत्रिम सांधेरोपण आर्थ्रोस्कोपी सर्जरी प्रक्रिया या ठिकाणी केली जाणार असून धुळेकर नागरिक जनतेने या ठिकाणी येऊन एकदा सेवेची संधी द्यावी, असेही आवाहन डॉक्टर पियुष सुरेश वसईकर यांनी केले आहे.
नमस्कार, मी doctor Piyush Suresh Vasaikar, orthopedic surgeon and specialized in arthroscopy and sports medicine in knee and shoulder arthroscopy. आज सेवा हॉस्पिटल इथे उद्घाटन सोहळा संपूर्ण झाला आहे. डॉक्टर सैंदाणे सर आणि डॉक्टर रवी वानखेडकर सरांनी सेवा हॉस्पिटलला उद्घाटन सोहळा पूर्ण केला आहे. आपल्याकडे ऑर्थोपेडिक्स, ट्रॉमा रिलेटेड जे काही असेल, त्याच्या व्यतिरिक्त आर्थ्रोस्कोपी, नी अँड शोल्डरचा परिपूर्ण उपचार इथं केला जातो. दुर्बिणीद्वारे खांदा आणि गुडघ्याची शस्त्रक्रिया पूर्णपणे इथं केली जाते. योजना, कॅशलेस, इन्शुरन्स या गोष्टी असल्यामुळे प्रत्येक नागरिकांना ह्याचा लाभ घेता येईल आणि मी सगळ्यांना असे आवाहन करतो की आम्हाला सेवेचा मौका द्यावा आणि आम्हाला एकदा येऊन भेटावं. सेवा सुपर स्पेशालिटी क्रिटिकल केअर centre, Sakri road, Dhule येथे.
एकदम मस्त.